शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपये. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान अंतर्गत क्षेत्र विस्तार मसाला पिके. मसाला पिकांसाठी कृषी विभागाच्या फलोत्पादन घटकाखाली खर्चाच्या 40% अनुदान देण्यात येते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटी महाराष्ट्र गव्हर्नमेंट.in या संकेतस्थळावर फलोत्पादन या घटकाखाली अर्ज करावे असं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे सविस्तर अपडेट पाहूया. तर शेतकऱ्यांना 12,000 रुपये आणि 20,000 रुपये प्रति हेक्टर अनुदान हे मिळणार आहे. तर एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत क्षेत्र विस्तार मसाला पिके, उद्देश मसाला पिकाखालील क्षेत्र वाढवणे व उत्पादन उत्पादकता वाढवणे. मसाला पिके बी व कंद, समाविष्ट घटक हळद, मिरची, आले इत्यादी. अनुदान मर्यादा खर्च रुपये 30,000 प्रति हेक्टर लागवड. तर खर्चाच्या 40% रक्कम म्हणजे 12,000 रुपये प्रति हेक्टर देय या ठिकाणी राहणार आहे. आता मसाला पिके बहुवार्षिक, समाविष्ट घटक मिरी, लवंग, जायफळ व दालचिनी इत्यादी. अनुदान मर्यादा खर्च 50,000 रुपये प्रति हेक्टर लागवड. तर खर्चाच्या 40% रक्कम म्हणजे 20,000 रुपये प्रति हेक्टर. तर जास्तीत जास्त 4 हे प्रति लाभार्थी देय. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटी महाराष्ट्र गव्हर्नमेंट.in या संकेतस्थळावर फलोत्पादन या घटकाखाली अर्ज करावे असं सांगण्यात आलेलं आहे. तर अधिकच्या माहितीसाठी आपल्या कृषी विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा असं सुद्धा या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.